Hello friends, welcome to my YouTube channel, ज्याचं नाव आहे Ashwini Pawar Creations. तर सध्या तुम्हाला माहीतच आहे, ट्रेंडिंगमध्ये जे असणारं ब्लाऊज आहे ते म्हणजे आरीवर्कचं. तर आरीवर्क कसं करायचं ते तुम्ही घरबसल्या शिकू शकता. त्यासाठी मी तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स जे काही आरीवर्कमध्ये असेल, सिलेबसमध्ये, आरीवर्कच्या सिलेबसमध्ये असेल, ते मी त्याबद्दलचे सर्व व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. त्याचबरोबर ज्या बेसिक बेसिक गोष्टी आहेत त्या पण सांगेल किंवा टिप्स वगैरे तुम्हाला ज्या की तुमच्याकडनं छोट्या छोट्या चुका वगैरे होत असतील त्या कशा सुधारायच्या ते पण सांगेल. तर तुम्ही माझ्या व्हिडिओला नक्की सपोर्ट करा आणि माझा जो चॅनल आहे, जो की Ashwini Pawar Creations, त्याला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. तर मी इथे ऑफलाईन बॅच पण घेते. त्या बॅचसाठी मी माझी एक आरीवर्कची किट तयार केलेली आहे. त्यात म्हणजे बेसिक टू ॲडव्हान्सला जे काही साहित्य लागतं ते मी यात प्रोव्हाइड केलेलं आहे. तर तीच किट मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे तुम्हाला साहित्याचं जे काही इंट्रोडक्शन, साहित्य कोणतं लागतं ते मी दाखवणार आहे. तर चला इथे बघू आपण काय काय लागतं साहित्य आरीवर्कसाठी. तर ही बघा, ही माझी किट आहे, मी तयार करून ठेवलेली आहे. त्या आता सर्वात प्रथम आपल्याला लागणारं म्हणजे ही वुडन रिंग. ही वुडन रिंग आपल्याला इंचेस नुसार भेटते. जसं की ज्या ज्या साईजची पाहिजे त्या साईजची. तर आपल्याला 18 इंचाची जी वुडन रिंग आहे ती लागेल आणि 18 इंचाची सफिशियंट असते. एक ब्लाऊजची स्लीव्ज, बॅक नेक सर्व बसतं त्यावरती. त्यामुळे 18 इंचाचीच रिंग कंपल्सरी लागते. त्याचबरोबर मी इथे लोखंडी स्टँड घेतलेला आहे, कारण की आपल्याला रिंगद्वारे आरीवर्क करता येत नाही. त्याला सपोर्ट म्हणजे आपला हात खाली ठेवण्यासाठी आपल्याला स्टँड लागतं. त्यासाठी इथे लोखंडी स्टँड घेतलेला आहे मी. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं. तर इथे मी 4 सुया दिलेल्या आहेत. तर यात मी सुयाचं नॉलेज तुम्हाला एक व्हिडिओ करणारच आहे, त्यात सांगणार आहे. तर इथे अशा प्रकारच्या 4 सुया लागतात बेसिक टू ॲडव्हान्ससाठी. तर तुम्ही बघू शकतात, मी इथे सेटच तयार करून ठेवलेला आहे. त्यानंतर आपल्याला लागणारं महत्त्वाचं म्हणजे हे बेसिक मार्केटमध्ये भेटतं की आपण त्याला बॉल पिन्स किंवा बॉल निडल्स वगैरे असं म्हणतो, की जे की कपडा, एक्स्ट्राचा कपडा वगैरे फिटिंग करण्यासाठी किंवा नेट फिक्सिंगसाठी लागतं. त्याचबरोबर इथं फेब्रिक ग्लू आहे. फेब्रिक ग्लू म्हणजे आपल्याला स्टोन वगैरे चिपकवण्यासाठी. यात आपल्याला आणखी 2-3 प्रकार आहे, पण मी इथे किटमध्ये फेब्रिक ग्लूच देते, हाच जास्त चालतो. त्याचनंतर तुम्ही बघू शकता तिथे जरी थ्रेड आहेत. जरीमध्ये गोल्डन कलर एक आहे आणि सिल्वर कलर एक आहे. जरी थ्रेड तर कंपल्सरीच असतो मण्याचं किंवा आपल्याला चेन स्टिच वगैरे घेण्यासाठी लागतो. त्यासाठी 2 मी कलर ठेवलेले आहेत. यात तुम्हाला मल्टी कलरमध्ये पण भेटून जाईल, जसे की तुम्हाला जे कलर पाहिजे ते. त्याचबरोबर नंतर सिल्क थ्रेड लागतात. सिल्क थ्रेडमध्ये माझ्याकडे दोन प्रकारच्या रील आहेत. मोठ्या साईजची एक रील आहे, तर आपण कंपल्सरी आपल्याला मार्केटमध्ये मोठ्या साईजची भेटूनच जाईल, जे की आपण लटकनला वगैरे यूज करतो. तर आपण सिल्क थ्रेडचं जे वर्क करतो त्यासाठी लागतं, म्हणून सिल्क थ्रेडचा रील आपण यूज करतो. तर यात मी किटमध्ये छोट्या छोट्या रील टाकते, जेणेकरून माझे जे स्टुडंट आहेत त्यांना प्रत्येक कलरचं डिझाईन करता येईल. त्यासाठी मी मल्टी कलरच्या छोट्या साईजच्या रील टाकते सिल्क थ्रेडच्या. तर महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आपल्याला आता इथे शुगर बीड्स, शुगर बीड्स पण म्हणतात याला आणि चीड मोती पण म्हणतात, भरपूर नाव आहे त्याला. तर तुम्ही बघू शकतात, हेच महत्त्वाचं आहे. तर इथे शुगर बीड्स माझ्याकडे गोल्डन कलरमध्ये आहे आणि एक dull golden colour आहे. तर यात तुम्हाला मल्टी कलर पण भेटून जाईल, यात तुम्हाला कॉपर कलर पण भेटून जाईल, म्हणजे जो ब्राउनिश ब्राउनिश असतो ते. त्याचनंतर मोठी साईज मण्याची, जे की कॉपरमध्ये आहे थोडेफार, की याचं पॉलिश वगैरे, यात पण मी तुम्हाला मण्याची क्वालिटी वगैरे सर्व सांगणार आहे, कोणते यूज करायचे कोणते नाही. ते यात तुम्हाला साईजनुसार भेटेल, तर त्याचे साईज वगैरे मी सांगेल. तर तुम्ही बघू शकता इथे मी दोन साईजचे पॅकेट तयार करून ठेवलेले आहेत. तर ते पॅकेट तयार करून ठेवलेत मी किटसाठी. तर असे बंचमध्ये येतात, तुम्ही बघू शकता तसं बंच असतो. तर आपल्याला मार्केटमध्ये बंच भेटेल किंवा आपण म्हणजे असं सेपरेट सेपरेट पण घेऊ शकतो. तर यात पण साईज आहेत, तुम्ही बघू शकता असे बंचेस येतात. तर हे असे बंचेस आहेत. तर तुम्हाला ज्यावेळेस घ्यायचं त्यावेळेस तुम्ही बंचेसमध्ये पण परचेस करू शकतात. तर त्यानंतर लागणारं म्हणजे आपल्याला व जे मण्याचेच प्रकार आहेत, व्हाईट मोती, आपण याला पर्ल म्हणतो, व्हाईट मोती पण म्हणतो, किंवा असं आपल्याला जे म्हणजे त्यात पण साईज आहेत भरपूर, तर छोटी साईज, मोठी साईज. त्यानंतर ते शुगर बीड्समध्ये जे काही आहे ते पण व्हाईट मोती पण आहेत. तर त्यानंतर हे जे आहेत ते ग्लास बीड्स आहेत. ग्लास बीड्स आपल्याला सध्या ट्रेंडिंगमध्ये वर्क चालू आहे. यात पण तुम्हाला साईज छोटी मोठी, कट बीड्स पण म्हणतात त्याला. त्यानंतर हे आहेत व्हीट बीड्स, गहूमणी. तर यात तुम्हाला राईस बीड्स भेटतील, ड्रॉप बीड्स भेटतील. तुम्हाला जी साईज पाहिजे किंवा ज्या शेपमध्ये पाहिजे ते इझिली मार्केटमध्ये अवेलेबल होतं. तर तुम्हाला जी साईज पाहिजे किंवा जसं तुमचं ब्लाऊज असेल तसं तुम्ही मनी परचेस करू शकतात. तर त्यानंतर जे लागणारं आहे किटमध्ये ते म्हणजे स्टोन. हा महत्त्वाचा पॉईंट आहे. तर स्टोन, कुंदन काय म्हणतो आपण ते, जे आपल्या मार्केटमध्ये आपण चालतं नाव ते म्हणजे स्टोन, कुंदन, स्पॅच वगैरे आपण असं म्हणतो तसं ते. तर यात पण भरपूर साईज आहे, जसं की लीफ शेपमध्ये येतो, राऊंड शेपमध्ये येतं, आल्मंड शेपमध्ये येतं.
तर तुम्हाला जी साईज पाहिजे किंवा जे म्हणजे जे शेप पाहिजे त्यानुसार तुम्हाला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होऊन जातात. यात पण भरपूर साईज, शेप वगैरे अवेलेबल असतात. जसं तुमचं ब्लाऊजचा कलर वगैरे असेल त्यानुसार तुम्हाला कलर पण यात भेटून जातील. त्यानंतर जे आहे ते म्हणजे लक्ष्मी कॉईन, जे की आपण ज्वेलरीसाठी यूज करतो. तर सध्या आता ते लक्ष्मी कॉईनचे ब्लाऊज पण ट्रेंडिंगमध्ये खूप आहेत की हे लटकनसाठी यूज करतात किंवा बॅकनेकसाठी. आपल्याला जसं यूज करायचं तसं यूज करू शकतो आपण. त्यानंतर महत्त्वाचा पॉईंटमध्ये जरदोशी, हा म्हणजे ॲडव्हान्समध्ये येतो. तर जरदोशीचे पण भरपूर प्रकार आहे, जसं की प्लेन जरदोशी आहे, परत स्प्रिंगवाली, स्प्रिंगवाली नक्षी म्हणतात की याचे पण भरपूर नावे येतं. तर ते पण तुम्हाला मी पुढे या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, ज्यावेळेस जरदोशीचं येईल त्यावेळेस. त्यानंतर आहे टिकली वर्क. तर टिकली वर्कमध्ये तुम्हाला सध्या आता ट्रेंडिंगमध्ये वर्कच्या साड्या वगैरे असतात त्या पार्टीवेअर, त्यावरती टिकली वर्कच लागतं. त्यात तुम्हाला golden colour, silver colour, multi colour असे भरपूर कलर भेटून जातील, जसं तुम्हाला वर्क करायचं त्यानुसार. तर त्यानंतर जे लागणार आहे ते म्हणजे मिरर. मिरर वर्क जे म्हणतो आपण त्यासाठी मिरर लागतात. यात पण तुम्हाला डिफरंट शेपमध्ये किंवा डिफरंट साईज वगैरे तुम्हाला जसं पाहिजे तसं अवेलेबल होतं मार्केटमध्ये. जसं की स्क्वेअर, सर्कल, राऊंड, लीफ जसे पाहिजे तसे तुम्हाला मार्केटमध्ये मिरर अवेलेबल होतील. तर तुम्ही बघू शकतात हे पण कुंदनचाच प्रकार आहे. मोठी साईज आहे की जे की नुसतं सिंगल आपण स्लीव्जवरती स्पॅच वगैरे करून ठेवू शकतो किंवा नुसते स्पॅच तयार करण्यासाठी. त्यानंतर हे आहे ज्वेलरी कुंदन. ज्वेलरी कुंदनमध्ये पण तुम्हाला different size, leaf, square, round जसं पाहिजे तसं. सध्या हे पण ट्रेंडिंगमध्ये ब्लाऊज आहे ज्वेलरी कुंदनचं. तर तुम्ही बघू शकता इथे एवढं सारं साहित्य आहे. यात पण आणखी भरपूर आहे, जसं की कटर वगैरे ह्या बेसिक बेसिक गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला लागतात, ते पण घ्या भेटतं मार्केटमध्ये. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ही सर्व किट आहे आरीवर्कची की तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स सर्व यात म्हणजे ह्या साहित्य बेसिक टू ॲडव्हान्ससाठी आहे पूर्ण, जे की तुम्हाला मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअरच करणार आहे. तर तुम्हाला मी पुढे म्हणजे बेसिकमध्ये काय येतं, ॲडव्हान्समध्ये काय येतं हे सर्व सांगणार आहे, त्याबद्दलचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि म्हणजे जे बेल आयकॉनचं बटन आहे खाली ते प्रेस करा, जेणेकरून माझे जे येणारे आरीवर्कचे व्हिडिओ आहेत ते त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.